नमस्कार मित्रांनो, मी अरुण गजमल पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला नेरूळ स्टेशन या परिसरामधली काही माहिती सांगणार आहे. तर मी आता इथे नेरूळ स्टेशनमध्ये समोर आलो आहे. ते तुम्ही बघू शकता, नवी मुंबई महानगरपालिका परिवहन हे बस स्टँड आहे आणि या बस स्टँडच्याच पाठीमागे तुम्ही नेरूळ रेल्वे स्थानक तुम्ही बघत आहात बघत आहात. नेरूळ रेल्वे स्टेशन या ठिकाणी नेरूळ पूर्व या दिशेला आहे नेरूळ रेल्वे स्टेशन. आणि या नेरूळ रेल्वे स्टेशनवरून तुम्हाला जाण्यासाठी हार्बर लाईन आणि सेंट्रल लाईनचीही रेल्वेची इथून सोय आहे. जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल स्टेशन या ठिकाणी जायचं असेल तर हार्बर मार्गावरून तुम्ही प्रवास करू शकता. तुम्ही बघू शकता, असं हे नेरूळ स्टेशन आहे. खूप छान स्टेशन नेरूळ स्टेशन. आणि या नेरूळ स्टेशनलाच लागूनच तुम्ही बघू शकता एक सर्कल आहे. या सर्कलमध्ये खूप छान अशी ही सुशोभीकरणाची झाडं या परिसरमध्ये लावलेली आहेत. तुम्ही बघत असाल हा नेरूळ स्टेशनचा परिसर. या ठिकाणी पण एक बस स्टँड आहे. नक्कीच व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.